का शैलेशने इकडचा आगरनळकडची मच्छी घेतली नाही खास, आणि आज घरात जाऊन खाणार आहे तो.
ना चविष्ट आहे.
मासा एकदम चविष्ट मासा. मी बनवा रेग्युलर बनवायचं ना आपलं.
पाणी ठेवून खवला बिवला काढायची, चांगली साफ करायची
हां.
आणि सुकी सुकी घालायची, सुकी अशी.
शबाश. 50 रुपयाची मस्तपैकी एकदम घेतला नाही नाही बघा, आज फुल एन्जॉय.
आडळ म्हणतात ना, ते लोकांची होडी बिडी जाणार.
हां. हां.
होडीच्या नंतर ते त्याच्या पाठीमागून आपण खाली भाग आहे अजून बराच.
असं आहे काय? हां, अरे वा, मोठा, बापरे, केवढा मोठा आहे बघा. Sangameshwari amar या मराठी युट्यूब चॅनलमध्ये मी अमर तुमचं सर्वांचं एकदा सहर्ष सहर्ष स्वागत करतोय देऊड या गावामधून. मंडळी, आज तुम्हाला दाखवतोय ते म्हणजे जाळ्याने मासे कसे पकडतात आणि पागळत वगैरे, कारण आता सुकती आहे पूर्ण आणि सुकतीला आपण आज सर्व हे अनुभवणार आहोत. त्याच्यामुळे एक वेगळा अनुभव आहे आपला. चिखलसुद्धा आहे. शैलेश सावकाश रे. तर मंडळी, आपल्याला या संदर्भात माहिती सांगणार ते म्हणजे ते शैलेशचे काका आहेत, ते देऊड गावचे आहेत आणि ते आपल्याला सांगणार आहेत कसं करा, कसं वगैरे पागवली वगैरे जाते ही पद्धत. आणि भरपूर इथं वाडीतली पूर्ण म्हणजे बऱ्यापैकी माणसं आहेतच. एक नवीन पद्धत आपल्याला या व्हिडिओमार्फत पाहायला मिळणार आहे. सो मंडळी, व्हिडिओ पाहायला पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला सुद्धा ही पद्धत समजेल. ती सुद्धा नवीनच बघतोय. सो मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया.
विजय घाणेकर.
विजय घाणेकर, काय आज आपण बघणार आहोत?
हा?
बघणार काय आहोत आपण आता?
आता काय जाळ्याने कसे मासे पकडणार, हे बघायचं.
हां, हे आता सर्व लोक काय करतात?
आता हे काय जाळी लावलेली आहेत, काय लोक पाग मारणार आहेत, असे आहेत ते सगळे तयारी.
हां, असं आहे का? म्हणजे पाणी आता पूर्ण हे जिरलंय, म्हणजे सगळं सुकतीला गेलंय, जाते नाही.
जातोय ते आता.
बापरे. आणि आता सगळे पाय वगैरे मारून पकडणार.
पाग मारून हा
आपले मित्रमंडळ कुठे आहेत? आपले लोक कुठे आहेत?
म्हणजे खाली
खाली आहेत, पाग मारतात. हे बघा, हे बघा, मारतात. अरे वा, लागला काय? लागले लागले, बारीक बारीक आहेत.
पुढे मजा खाली खाली.
भेटला भेटला, मासा भेटला. लागले, बारीक आहेत. मस्त. तर मंडळी, इकडे आपण बघतोय हे सर्वजण पाग मारतात. ह्याच्यामध्ये कुठले कुठले मासे लागतात? बोयरे बिरं, बोयरं, काळमुंडे वगैरे लागतात.
बोय, हा बोय, हा ते म्हणून
काय म्हणताय काय? आणि मुळे वगैरे ह्या साईडला काढत असेल ना, असे ह्या पुढे काय इकडे चिखलच्या भागाला जास्त काढतात ना.
हा खाली पुढे पुढे तिकडे. हा
हे रोजच असे का पाग टाकतात की रोज टाकतात की तानाला फक्त?
हा नाही चालेल, हे ते पाक आहे ते पुढे आतून येतात मोठ्या खाली.
तानालाच फक्त. हां, होय काय? मस्त.
आजच्या व्हिडिओमध्ये मी काहीतरी नवीन दाखवतोय, कारण नवीन म्हणजे असं आहे की पागाने मासेमारी. खरंच हे म्हणजे आज आपल्याला फुणगूची जी काय खाडी आहे ती खाडी इकडे खाली येते देऊळला, ती नंतर ही खाडी जयगडला जॉईन होते. त्याच्यामध्ये आज आपल्याला एक अनोखा अनुभव मिळणारच आहे. सो बघूया आपण.
नको.
नको पाणी नको.
बाबू बाजू होतो.
तू म्हणणं बाजूला हो. इकडं इकडं सारखं कर.
इथे थोडा खाली.
पाग मस्त टाकतात नाही तर मिरजोळात शिळात पाग टाकला तर कसला मासा भेटेल आहे, एक नंबर.
तुला भेटेल ना असं टाकायचं आणि वर.
ते ते काका टाकलं ना आता तसंच टाकायचा.
हा.
मग हेच काका मासे असतात का तुम्हाला असे इथे ह्या थानाला पकडून?
हा. हे वेगळं आणि अजून कुठचं तरी बोलले ना ते रात्रीचे वगैरे जातात ना, सकाळचे घेऊन सकाळचे काही ते सकाळचे आणतात ना लोक, घरची लोक, त्यांच्याकडून पण घेतात.
हम्म. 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 हा बघ अडकलाय. तर मंडळी असे एक अनोखी पद्धत आहे बघा मासे पकडायची.
अरे भारी रे, हो हो मासं लागलं.
हा थोडं ह्यांना लागला ह्यांचे हे मासे का उड्या मारते काय?
हो, हो.
अरे पकडा रे,
अरे ते बघ, हे बघ. अरे भारी एकदम ते बघ.
वारे रे.
<laughs> उड्या बिड्या मारतात मासे.
होय काका काका तिथंच गेला बघा, तिथं खाली पायाखालीच आहे बघा. मस्त.
जा पाहिलं फोटो काढा. जा हे मासू उचलू की.
<laughs> डेंगा बघ, दाखवा दाखवा.
रे वा चौकात काढे कुर्ली म्हटलं आमच्या काटा होता आपले कुर्ली.
हो कुर्ली.
काढ काढ.
अरे डेंगाच काढला नाही एवढा तो वडून. कुर्ली केवढी मोठी असेल बघ. धर
डेंगा काढला त्यांनी.
वरपडून काढ, वरपडून दिला.
काढला काढला. एवढी वडून वडून काढलीस नाही, बारकी आहे बघ कुर्ली.
हा बारकी आहे ती.
तरी वडलीस त्याला महत्वाचं रे.
ही बारकी.
आजोबा मंडळी एकदम एकदम बिंदास वगैरे हात वगैरे घालून डायरेक्ट खेकडे वगैरे पकडतात एकदम. मगाचपासून बघतोय मी. तर एक म्हाताऱ्या माणसाला कसं एकदम व्यवस्थित म्हणजे अंदाजावर माहीत असतं किती खेकडा आहे, किती अंदाज आहे. शेवटी कसा अनुभव हा त्याचा असतो. इकडे काय भेटलंय बघूया.
वेळ आहे तिकडे भेटेल.
हा
नाही, एक पण नाही एवढं तो.
अरे काय केलं म्हणजे तुम्ही वार काय माहिती नाही रे.
पागला तर ज्या पद्धतीने पडला होता त्या पद्धतीने तो गावला मासा.
गावला काय रे? एकच गावला.
एकच भेटला होता.
पद्धतशीर बघितलं होतं वर चढताना मामा,
बैर आहे हे.
हो बर.
पद्धतशीर वर चढताना बघितलं होतं त्यांना.
मस्तपैकी होतं.
नाही पागला हे नव्हतं ना, तयार नव्हतं ना.
हे बघ, यांना पण भेटलं मस्त. हे बघ, एक नंबर.
नाही, चार पाच होती. हा. नाही, दगड आहे तिथे.
दगडे ते हे होतं ना, मोठे दगड.
दगडी उठते ना दादा, ते वरती उठते ना खाली.
होय होय होय, मस्त.
हे काय कमीच आहे साय रे.
दगडाचा असा एक दोन एक दोनच मासे भेटतात.
दगडाची.
हे सगळे बोयरच भेटत वाटतं.
हा, इथं आता ह्याला ह्या आता पाकतोय ना, त्याला फक्त बोयर.
हा, नाही असं
रोज नाही.
नाही नाही.
फक्त अमावस्या पौर्णिमेलाच.
हा, आमोशा.
अमावस्या पौर्णिमेला तो पण असा पहिल्यांदा एकच अडल व्हायची दिवाळीला, देव दिवाळीला.
हां हां हां
आता एक गेल्या वेळेला झाली ना,
आता काय
हां हां.
गेल्या दीपावलीला एक झाली, आता एक झाली.
आणि हे इथं चालतात ते काय म्हणाले, चालतात मासे काय ते
गेल्या उदाहरण. हा,
कुठे?
तिथे ते म्हणाले चालतात मासे म्हणून इथे पुढे.
हा हा, ते आता झरीला चढतात ना वरती मासे ते.
हां,
ते हे बैराची माशी आहे ना.
हे बारीक आहे हा बघ, दिसलंय का तुला?
काय? हा, मग का नाही टाकला?
हा?
हे नाही बघा, सगळे बोयरे भेटले.
टाकला का नाही?
त्या त्या काकाने काढला आणि भारी नाही बुडून.
नाही, ते जाळे हे लावले ना, आतमध्ये जाळे लावले.
हां, जायला लागलं काय?
ते काय
हां हां, बरोबर.
त्याच्यात अडकलेले जाळे लावलेले ना,
त्यात अडकलेले काढतात. हा बरोबर. म्हणजे आतमध्ये ह्याच्या खाली.
हालचाल केली की ते बाहेर येतात.
बरोबर बरोबर. आणि हे सगळे जण एकाच ह्याच्यावर आहेत.
ते त्यांचं <laughs> डिस्को जाळं म्हणतो त्याला.
बरोबर. हे हा छोटासा लावला नाही त्यांनी काही जाळं.
कांडाल्यासारखंच आहे ते.
तिकडे खाली काय करतात खाली?
नाही, अजून तिकडे टाइम आहे. मेन मेन नाका बा खाली.
अजून लय असं आहे काय?
ते लोक ज्यावेळेला ते आडळ म्हणतात ना, ते लोकांची होडी बिडी जाणार, होडीच्या नंतर ते त्याच्या पाठीमागून आपण तो खाली भाग आहे अजून बराच आहे.
हां हां, असं आहे काय? बरोबर बरोबर खाली आहे. हे हीच खाडी खाडी इकडं हे करतो ना हो, जयगड इकडे आहे ना खाली.
ते लांब शेवटाला दिसतोय ना, मग खाली खाली जयगड खाली आला,
बरोबर बरोबर. हे वरती फुनगुस, वरती फुनगुस ना इकडे.
हा वरती गुहागर आला, फुलगुर. हा,
बरं बरं.
ही आता जो गेला ना तो बा खाली जयगड आला, आणि हा वरती भाग गेला हा फुलगुस वगैरे हा भाग तो वरती भाग.
हां. म्हणजे हे अमावस्या पौर्णिमेला सगळे येतात इकडं.
नाही, ते कसं त्यांचा जो ह्या गावची जी प्रथा आहे त्याला सगळं देणं बिणं लागतं सगळं तिथे, म्हणजे देवस्थानचं वगैरे सगळं करावं लागतं.
हां हां, बरोबर.
आणि सगळे ते धाबे पुरणार, त्याच्यानंतर मग ती जाळी लावणार, आणि भरती आली की ते मग फुल भरती आली की ते उठवणार.
हां, बरोबर. असं पण आहे काय? ते कधी करणार?
हां, ते ते लोक करतात, त्यांचे कोळी लोक वगैरे आहेत ना, ते लोक करतात.
बरोबर बरोबर.
आणि
म्हणजे हे आता तुमच्या गावातले प्रत्येक वेगवेगळ्या वाडीतले आलेले आहेत लोक.
कोणी पण यावं असं काय, एखादा भेटलं तर भेटलं.
कोणी पण असं. हा, ही होडी आली, हे होडी आली तेच काय.
हं? नाही, अजून खाली आहे ते.
हा, खाली जाऊया.
खाली आहे.
चालेल चला, येतो काका, thank you.
हा, या.
पौर्णिमेला बरोबर.
हां.
म्हणजे होडीनं आता काय करणार ते?
आता होडीनं मासे पागत नाही.
पागत येणार त्या पाटणं मग आपण जायचं.
हं. आपण जायचं माझ्या इकडे जायला.
बरोबर.
पुढे आहे ना, पुढे मजा आहे त्या ढावामध्ये.
हां, पुढे पुढे जायपर्यंत.
मासे काय उडतात म्हणून.
चालेल चालेल. आता इकडे सगळेजण एकूण एक जण आहेत ना, सगळे पाक टाकतात, सगळे पाक. हे बघा, हे बघा, कालमुंडी भेटली वाटायला.
हे असं जाळं मारून हे करत जातात वाटतं.
तेच ते बोटीनं म्हणतात ना, ते बोटीनं. हे पाणी आहे तिकडं ना, तिकडे मोठं पाणी आहे. त्या दिवशी कालमुंडी. सगळे सगळे बघणार मासाला. जाऊ कुठं, ह्याच्यात जाऊ का त्याच्यात जाऊ, एवढे स्पीडमध्ये टाकतात ना, जबरदस्त.
एक तर ते सगळं पूर्ण गाळत पण नेतात ना तिकडून.
तिकडून झेपत पण मास.
जाणार कुठे?
हो.
हो लगेच. हा अरे वा, मोठं बरं वाटलं, मोठं पकडलं नाही जरा. काका आहे काका त्याच्यात कालमुंडी आहे बघा, छोटीशी आहे बघा.
पाठीमागून.
ते ते बोटवाले काय त्यानंतर हे मागून मग हे करत येणार.
हे बाकीच्याने पाठीमागून जाळी टाकायची, त्या लोकांनी ती केलेली असतात.
हां असं आहे काय?
आता होड्या टाकणार आतमध्ये आणि त्यांचे पागे पुढे असणार आणि म्हणजे हे आता जाळं सोडलंय ना, त्यातून जो मासा असेल तो पुढे जाणार आणि काय पाठीमागे येतो तो त्याच्यात मग इकडे कोणाला म्हणजे हे असे जाळीवाल्यांना
हां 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 बरोबर बरोबर. जाळेवाले किंवा पागवाले त्यांना भेटतो मासा.
हा पागवाल्यांना वगैरे असं म्हणजे.
बरोबर. असं हे तुमचं हे आहे, चालू आहे.
हा ते कसं ते लोक भरपूर मेहनत घेतात.
बरोबर बरोबर. हां बरोबर, बोटीवाल्यांची पण मेहनत आहे तशी.
काटका बिटका काढून टाका पातेरा बितेरा.
हे पण काळमुंडीच आहे ना हो?
मासा नाही हा काल म्हणता.
हां.
तो मासा नाही कुठे जाणार, पागला साप कर.
मी हे क्रॉस करून आलो हे बघा इकडून सर्व या चिखलातनं.
रशी आहे का?
ही वर केली होती पॅन्ट, पण ती पॅन्ट म्हणते मला भिजायचाच आहे. आता काय सांगू त्या पॅन्टीला. आणि मग परवाचा जो व्हिडिओ होता तो खाडीतून मी चाललो होतो, म्हणजे खाडीतूनच होतो, आपण खाडीतलाच आहे, पण इकडे मी देऊळला आलोय आज एकदम बघण्यासाठी, एकदम मस्त आगरनरळ देऊळ. सो आपली सँडल आता ठेवूया आणि जाऊया.
हे गाळणंच होणार पूर्ण.
अशी लावत जाणार ते बघ, ते मासे उड्या मारतात ते बघ.
ती आतमध्ये असते, ती आतमध्ये.
या होडीच्या पाडूनच ना
गाळणं होणार होतं ते. हे असे पकड पकड जाणार खाली.
पकड पकड त्या जाळ्यापर्यंत जाणार काय?
जाणार
बापरे, त्या जाळ्यापर्यंत पुढे पण आहे.
ते लेट जायचं आहे काय तिकडे नाही, इथे मध्ये जाणार आहे.
होय काय? हा
माझं
मस्त काहीतरी आज भारी बघायला भेटलं हो, भारी काहीतरी दिलं कंटेंट एकदम.
आज काय नाही, मागे गर्दी, पहिलीला गर्दी मरणाची,
आज गर्दी कमी आहे, मच्छी नाही ना त्याच्यामुळे गर्दी कमी आहे.
हा
पहिलीला गर्दी मरणाची.
ह्याने काय आला नाही, जाळे आहेत काय?
हो, ही जाळी आमचीच आहे.
आता तुम्ही किती वाजता पकडणार मासे?
अरे काय हे चालू आहे तोपर्यंत.
असं आहे का? म्हणजे पाणी भरेपर्यंत?
नाही नाही, ते तिथपर्यंत गेलं ना, तिकडे लेडीज आहेत ना सगळ्या उभ्या त्या.
हां.
तिथपर्यंत ती होडी गेली ना की मग पुढे बंद होतं, काय मग मिळत नाही.
हां, असं आहे काय?
हा.
मग तिथपर्यंत म्हणजे एक 6पर्यंतच जातं हे होईल फक्त.
6 पर्यंत.
आणि हे जाळं आता काढणार का तिथे?
कुठलं? ते रात्री काढतात ते.
हे जाळं लावलं रात्री मासे भेटल्यावर काय?
मासे मारल्यावर ते निवांत काढतात.
पाणी इकडनं चढतं ना वरून असं?
हा, इकडून वर येतो.
इकडून खाली काय फुणगू हे आहे ना, फुणगूस ना इकडे खाली?
ते पुढे.
पुढे पुढे, हां सॉरी सॉरी.
पुढे.
ते फुणगूसला पण असंच लावतात ते, असं आहे ना ह्याचं?
हा, असं असं.
हां तेच तेच म्हटलं. चालेल, thank you.
हो.
आई गेले ह्याच्यात. आईसोबत मोठे भेटले बघ शैलेश. काका कोणता आहे हो हे? का कोणता मासा? काळमुंडी काय? बापरे.
त्या पण कोण घेत नाही, गिरायकच नाही. देसाई आला नाही हो. हं? बघा कोण दिसतोय का? एक देसाई फक्त विकी आता भेटला.
अरे कुठला आहे? बापरे, शेरव शेरव. बापरे
ये संतोष टाक.
फोटो काढताय.
केवढा मोठा आहे बघा.
एवढेच आहेत मा दादा.
मग आज आज घेऊन जातो.
हा मोठा.
किती देऊ रे दादा?
सांग चल.
सांग नाही.
सांग चल.
नाही नाही, त्यांनी 300 बारका याच्यापेक्षा 300ला दिला.
ना.
तुम्ही आता ठरवा काय ते.
हा 600 रुपयाला मागताय.
याला काय ते सांग.
कसे जात आहेत
ही 50 रुपये.
ही?
50 रुपये.
येतोय?
घेताय तुम्ही? ही टाका पण बाकी आणलं.
मासे मंडळी विकत सुद्धा मिळतात.
नाही, मला कसा अंदाज कळतो ना इथं खाली.
हे बघा.
अंदाज कळतो. तुम्हाला किती देऊ म्हणता?
हा, याच्या 50ची.
काका मी नेत नाही हा का काका?
हा
50ची वेगळी काढू काय?
मी नाही नेत आहे.
हा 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 लावा लावा तिथे दोन मोठं.
हो मी नेत नाही हा.
अजून किती काढू?
आणि 50ची लावा.
50-50 झाली हा.
हां,
मला कसं इथं पीठ लावता नाही येत मला,
म्हणजे 200 रुपये झाले, समजलं का?
हे काटेरी आहेत ना हो?
काटेरी
पण चवीला आहे.
होय काय?
टाकायचे जरा.
फ्राय कर मस्त.
घ्या.
ते कसं आहे माहिती काय,
पिशवी आहे.
पिशवी आहे.
तुम्ही अशी थपथपी रसा करा ना एकदम सुका एकत्र घालू
हा
तुम्ही एकत्र टाका.
काय माहिती, मस्त लागतात ते.
हा दुसरा आधार काय नाही आहे की नाही?
नाही, दुसरी मच्छीच नाही आता माझ्या घरी पण नाही, इथं पण नाही.
काय उडवून पण काय नाही मिळेल.
या पोराला.
काय नाही.
कोणता?
हे काटेरीच वाटे लागतात आहेत. काटेरी. होय आलो आलो.
हा काटेराचा रस्सा आहे मस्त. सगळ्यांना काटेरी मच्छी लागते. अरे तेव्हा त्यांचे पाय जातात खाली, आपण काय जाणार तिकडे? हा
होय, त्यांना येऊ दे इकडे.
काकी म्हणून इकडे जा. तर मंडळी समोर ज्या महिला आहेत त्या बारीक बारीक म्हणजे इन घेऊन जे काय का म्हणजे मासे वगैरे पकडतात, बारीक बारीक छोटे छोटे मासे वगैरे असतात, त्यामध्ये काय ते आपल्या शिंगळंसुद्धा सापडतात. आणि त्या ह्याच्यापर्यंत दोरी म्हणजे जाळ्यापर्यंत गेले हे घेऊन की हे पूर्ण थांबतं इथेच आणि पूर्ण हा म्हणजे यांचं जे काय मासे वगैरे पाडायचे तिथपर्यंत थांबले जातात. तर काय ज्यांना मासे वगैरे पाहिजे असतात ते डायरेक्ट इथून मासेसुद्धा विकत घेतात. आम्ही सुद्धा एक शैलेश आणि मी दोघं जण विकत घेतोय मासे आणि आपण सुद्धा घरी जातो. आता हा यांचा मस्तपैकी एक दिवस आपल्याला एक पाहायला मिळाला एकदम सुंदर प्रकारे, एकदम छान एकदम आगरनरळ देऊळमध्ये. होय घेतोय घेतोय. ओ काकी, ओ अरे चप्पल अडकते बघ. <laughs>
आमचा तो भाव बाजूला जातो उशीर
सगळं मिक्स भेटले.
केंडाचं भरपूर आलंय खूप मोठे.
हे मासे
होय.
तर का शैलेशने इकडचा आगरनळकडची मच्छी घेतली नाही खास, आणि आज घरात जाऊन खाणार आहे तो.
ना चविष्ट आहे.
मस्त आहे एकदम चविष्ट मासा. मी बनवा रेग्युलर बनवायचं ना आपलं.
पाण्यात ठेवून खवला बिवला काढायची, त्याची चांगली साफ करायची
हा
आणि सुकी सुकी घालायची, सुकी अशी.
शबाश. 50 रुपयाची मस्तपैकी एकदम घेतला नाही नाही बघा. आज फुल एन्जॉय. टोल लागला, टोल मासा.
टोल घेतोस काय टोल?
मेहनत आहे.
काम झाला परत ना पूर्ण खाड अडवायला लागते.
हम्म
पूर्ण खाड अडवलं सगळी.
अडवायला लागते माशाने.
हम्म होय नाही. तर मंडळी तिकडे जे काय ज्या महिला हे पकडतात ना ते असं इन वगैरे लावून पूर्ण हे करतात. आणि आता हे जे हे लावलं ना जाळं तिथपर्यंतच आता मासेमारी स्टॉप करणार आहे बघा. मस्त मासे वगैरे भेटले त्या लोकांना, जास्त जास्त काठेरी मासे वगैरे भेटत आहेत. आणि आता इथे हे थांबतंय. सो आपण सुद्धा निघूया इथून. चल
आता जायला होता वाटतं परत.
आता ते जाळं लावणार. बघडलास?
काय?
हे बघ. ते बघ, हे बघ. मासा.
हे पाहिजे असले घ्या कोणाला.
हा, मासा घ्या ना. अरे मासा आहे तो.
असं तुम्हाला पण माहिती आहे.
100 100 फुकट ना कोणा त्याचे.
सावकाश. मामा कुठे गेले ते? काका कुठे गेले आपले? झाड टाकताय. एकच शेरव भेटला तर घेऊन जाईन.
भर पटकन.
होय, लगेच 200-300 च्या मायला बाहेर एकदम. काय बा, कालमुंडी भेटली.
हा एवढाच मासा गावला.
चल. काका, ओ काका, हो येऊ काय? चालेल, चला. व्हिडिओ बघा, व्हिडिओ बघा नंतर. चल. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळालं ते म्हणजे मासेमारी. आणि मासेमारीचा एकदम जबरदस्त पॉईंट होता तो म्हणजे आगरनरळ आणि देऊळ या दोन गावांचे जो मासेमारीची प्रथा असते ती आज आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळाली. त्याचबरोबर भन्नाट अशी मासेमारी झाली, कारण इथे बघायला गेला तर बिंदास्त हात घालून वगैरे मासेमारी वगैरे मासेमारी खेकडे वगैरे बिंदास्त काढत होते. त्याचबरोबर मंडळी, आज अमावस्या, अमावस्येला जो तानाला जो एकदम मासेमारी भेटते ना, जबरदस्त एकदम. आता तिकडे पाठी जाळं लावलं आहे, ते जाळं हे त्या जाळ्यापर्यंत जाणार, तिथे शेवट करणार मासेमारीचा. आणि मस्त एकदम भन्नाट होता व्हिडिओ. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. लवकर एका व्लॉगमध्ये भेटूया. मस्त राहा, खुशा, काळजी घ्या. सो शैलेशसोबतचा हा आज आपला शेवटचा व्लॉग होता. बस, बाय बाय शैलेश.